आपण शिवरात्री का करतो असे तुम्हाला प्रश्न निर्माण होतात. काही काही जणांना शिवरात्री का करतात, कशी करतात, त्याच्या त्याला अनेक पैलू आहेत. पण शिवरात्री का करतात आणि शिवरात्री म्हणजे काय नाही का, तर त्याचं एक कथा आहे त्याची. एक दिवस तर काय झालं, जेव्हा सती ह्या गेल्या तेव्हा पण शिव विरक्त झाले होते, वियोगात गेले होते. आणि त्यानंतर त्यानंतर पार्वती मातेसोबत जेव्हा विवाह झाला आणि पार्वती मातेसोबत विवाह झाल्यानंतर मग त्यांचं जे जीवन दोघांचं सुरू झाली आणि झालं असताना काय झालं एक दिवस, परंतु एक वर्षातून दिवस असायचा शिवजीचा, त्या दिवशी शिव तांडव करायचे आणि आनंदाची रात्र असायची. एक दिवसची गोष्ट आहे, कैलासामध्येच बाकी दुसऱ्या ठिकाणी कैलास सोडून एक तिथं असं भुयारासारखं भुयार होतं, कंदार म्हणतात त्याला. त्या कंदरामध्ये सर्व बाजूनी फक्त एकाच मार्गाने जाण्याचा रस्ता आणि बाकी इकडून सर्व वेढलेलं असं ते कंदर. आणि त्यामध्ये शिवजी शिवरात्रीच्या दिवशी नृत्य करून राहिले होते, तांडव नृत्य. आणि त्या त्यांच्यासोबत एक स्त्री होती. इकडे पार्वती माता एकटी वाट बघत होती शिवजीची. शिवजी कुठे गेले, शिवजी स्वामी कुठे गेले? नंदीले विचारलं, नंदीनं सांगितलं नाही. शृंगीले विचारलं, नाही सांगितलं. भृंगीले विचारलं, नाही सांगितलं. इतरत्र सर्वांना विचारलं पण कोणीच सांगितलं नाही. मग इकडून नारद मुनी आले. नारायण, नारद मुनीला गादी पाहिजे. तिथला नारद बिचारा बिलकुल त्या हिमालयामध्ये थंडागार होते ना, या नारदाला गादी पाहिजे. तर नारायण नारायण करत आले. नंतर पार्वती माता म्हणते, नारद तुला ऐकायला येऊन नाही राहिलं का, जे आवाज येत आहे? तो म्हणे हा आई येत आहे ऐकायला. मग काय हो, कुठं आहे, काय होय हे? तो म्हणे मला नाही माहित, मी नाही सांगत म्हणे बाबा. का शिवजी कुठे गेले म्हणे मला माहीतही नाही म्हणे, मला विचारूही नका म्हणे. मग ह्या आवाज कशाचा होय मला माहित नाही म्हणे. आता नारद नारदाले सर्वच माहिती होतं, पण नारदानं जर जेव्हा सांगितलं तर शिवच्या प्रकोपातून ते वाचणार नाहीत, म्हणून नारदानं आडोशाला ठेवलं आणि त्यांनी सांगितलं मला माहित नाही, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही स्वतः जाऊन बघा ना म्हणे. कोणाला म्हटलं? पार्वतीला म्हटलं. आणि पार्वतीला वाटलं काय आहे तर म्हणून कुठे गेले दाव. पार्वती माता निघाल्या. निघाल्यानंतर काय झालं, त्या कंदरामध्ये जात असताना लपून बघितलं आईने. बघा जसंही लपून बघितलं तसं तर शिवजी एका स्त्री सोबत नृत्य करून राहिले होते.
काय करून राहिले होते? नृत्य करून राहिले होते. नृत्य करता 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 असे तल्लीन झाले होते, दोघे जण असे तल्लीन झाले होते का त्यांना भान नाही राहिलं होतं. आणि माता पाहून राहिली, पाहता पाहता राग अनावर झाला पार्वती मातेचा, का माझे शिव स्वामी हे पर स्त्री सोबत नाचत आहेत. जेव्हा असं त्यांना वाटलं ना, अनावर राग झाला. आणि त्या क्षणामध्ये त्या कंदरामधून जात असताना बस आतमध्ये गेले, स्वामी जेव्हा किंचाळली त्यावेळेस नृत्य थांबलं आणि जी त्यांच्या माग स्त्री होती ती गुप्त झाली. आणि माता विचारू लागल्या, पार्वती माता शिवजी शिवजीला, स्वामी हे काय होतं तुमचं, हे हे नाटक काय आहे हे? शिवजीला जेव्हा विचारलं माता भगिनींनो, शिवजीच्या नेत्रातून अश्रू पडले हो. का माझी ही अर्धांगिनी जिला मी म्हणतो तिनं माझ्यावर शंका घ्या, तिनं शंका कराव माझ्यावर. दुःख झालं त्यांना. त्या दुःखाच्या विरहामध्ये भगवान शिवजीच्या नेत्रातून अश्रूच्या धारा पडल्या. सांगत होते ते. मग पार्वती आईला सांगितलं, पूर्ण कहाणी सांगायला लागले. जिथं जे विष्णूजीनं चक्र चालवलं होतं, उचलून नेलं असताना, तर ते ज्या देहावर मागलं होतं ते चक्र त्याच्यातून खंड खंड झाले, एक एकावन्न शक्तिपीठ तयार झाले होते. बरोबर आहे? शक्तिपीठ तयार झाले, मुंड हाती राहिलं होतं, बोललो होतो ना मी त्या दिवशी, मुंड. ते मुंड त्यांनी कंदरामध्ये एका उंचच ठिकाणी ठेवलं. आणि हे सांगत असताना त्यांच्या नेत्रातून जिथं जिथं अश्रू पडले दादा, तिथं तिथं मुंड तयार झालं. असे नऊ मुंड तयार झाले. आणि ते नऊ मुंड तयार झाल्यानंतर तेव्हा सांगितलं, हे पार्वती, हे दुसरी तिसरी कोणी नसून हे पूर्वजन्म तुझा आहे. आणि त्या विरहामध्ये माझे जिथं जिथं अश्रू पडले त्या अश्रूच्या मधून रुद्राक्ष निर्माण झालेले आहेत चौदा प्रकारचे. जिथं जिथं मी रडलो त्या त्या ठिकाणी रुद्राक्ष तयार झाले त्या अश्रूमधून. म्हणून रुद्र म्हणजे रडणे, क्ष म्हणजे ते एक फळ आहे. रुद्राक्ष त्या अश्रूमधून निर्माण झाले दादा. म्हणून एक पासून रुद्राक्ष, एक मुखी पासून तर चौदा मुखीपर्यंत असे रुद्राक्ष तयार झाले. मग ते मुंड जिथं जिथं समजा अश्रू पडले तिथं जिथं मुंड झालं ते मुंड हाती दाखवलं. आणि ते मग नऊ मुंडाची माळ शिवजी गळ्यामध्ये अजूनही अर्पण करतात.
मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
टाळ्या.
मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
सुन महादेवा हो, जटा गंगा सुन महादेवा.
हरभरा.
तूने काहे को जोग है ले लो, तूने काहे को जोग है ले लो, तूने काहे को धूमिर माला भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
तर कालचं.